बघा, काळी चहा बनवली. उन्हाळ्यात आता काळी चहा प्यायला छान वाटती, डोकं दुखायचं राहतं. आणि महागाई एवढी वाढली.
काय?
दुधाचा चहा करायला किती पैसे जातात. दुधाला 30 रुपयाला दूध झाले. बघा आता ही ब्रांडी काळी किती भारी लागते. उलट काळा चहा म्हणजे औषधी असतो. तुम्हाला आवडतो का हो काळा चहा? आव, काळा चहा आवडतो का?
आवडते ती.
आवडतो दी. आणि काय म्हणतो, हॉटेलमधला लय फक्कड चहा असतो. हॉटेलमधल्या फक्कड चहाला 10 रुपये घालवावं लागते, तेव्हा मग हॉटेलमधला फक्कड चहा लागतो. आता इथं 10 रुपयाची 15 माणसं चहा पिते ती. बघा काळी चहा किती छान बनवली. बघा अद्रक टाकून. उन्हाळ्याच्या दिवसात अशीच काळी चहा बनवायची, अद्रक टाकून छान लागती आणि औषधी असती.